तकलीफ देत आहे. मच्छीला भाव नाही, झिंग्याला भाव नाही.
किती मच्छा कमा जमा करतात?
काय सात किलो आठ किलो सापडत्यात. मग त्याच्यातून कवा पाचशे कवा चारशे शिकार आहे ती.
किती रोज भेटते तुला? आणि ते किती किती मच्छी पोटी एका मच्छी मागे किती भेटते?
नाही, एका मच्छी मागे की किलोवर पन्नास रुपये किलो भेटते.
पन्नास किलो. पन्नास किलोची मच्छी बाजारात काय भाव आहे?
एकशे पन्नास.
एकशे पन्नास.
हो हो, आम्ही आम्हाला पन्नास रुपये.
पकडता तुम्ही आणि तुम्हाला पन्नास आणि त्याला शंभर रुपये.
झिंग्याला झिंग्याला आम्हाला एकशे तीस आहे, त्याला झिंग्याला बाराशे तेराशे आहे.
हे आहे अवस्था. म्हणजे जातीच्या नावानं विभागता आलं पण हक्काची लढाई लढता येत नाही, कारण आम्हाला धर्म आणि जातीची लढाई लढवणं शिकवलं.
हम्म. हम्म.
हे हक्काची लढाई संपली ना.
हो
झिंग्याचे भेटणार एकशे तीस आणि ते कमावणार बाराशे, म्हणजे मरणार हे आणि कमावणार ठेकेदार.
हो.
हे ठेकेदारी पद्धत सुरू झाली आहे देशामध्ये. बटेंगे तो कटेंगे नाही, काटने वाली की व्यवस्था निर्माण की है. आणि याला आमचा विरोध आहे, त्याच्यासाठी आम्ही लढतोय. खरं तर बाजूनं तुम्हाला हे धरण दिसतं आणि हे एवढं मोठं धरण आहे. याच्यात जे पाणी आलं ना, हे शेतकऱ्याच्या शेतातून आलेलं आहे. याचं नुकसान झालं तर आजूबाजूच्या लोकांचं लोकांना नुकसान होतं, जमिनी पण आजूबाजूच्या लोकांच्या गेल्या. पण या धरणावर मुंबईचा ठेकेदार माज करतो, मजा करतो, प्रचंड पैसे कमावतो. म्हणजे पहिले पाण्यावर आणि पाण्यावरचा धंदा हा भोई समाजाचा, कोळी समाजाचा यांचा होता.
पाण्यावर धरणावर.
पण पंच्याहत्तर वर्षात आम्ही काय घेतलं, काय मिळवलं, तर पंच्याहत्तरच्या वर्षामध्ये सरकार बदलली, बदलून बदलून सरकार सगळे सरकार बदलवले आणि यांनी मच्छीमारच बदलून टाकला. याच्यावरचा धंदा करणारा माणूसच बदलून टाकला, छोटे छोटे मच्छीमार गायब करून टाकले. आणि ही सगळी धरणावरची शेती म्हणजे भोई समाजाची, कोळी समाजाची, त्याच्यात आता ठेकेदार येऊन बसवला. आता या धरणावरचं मालकी हक्क ठेकेदाराला, तो प्रचंड पैसे कमावतं आणि परंपरेनं आयुष्या प्रत्येक पिढ्या पिढ्यानं त्याच्यावर धंदा करणारा भोई समाज मात्र पाय घासून घासून मरताय. गावाच्या किनारपट्टीवर, नदीच्या किनारपट्टीवर पाहिलं तर भोई समाजाचे घरं असतात. ते कसे जगते तुम्हाला माहित आहे. एका भोयाजवळ काय असन, भोई समाजाजवळ दोन तीन भोई समाज जर सोडले लोक तर त्याच्याजवळ शेती असत, नाहीतर पंच्याहत्तर टक्के लोकांकडे शेती नाही आहे. हेच त्यांची शेती आहे ना. आणि हे शेती हद्द हे हडप केली ठेकेदारानं. म्हणजे आमचे मंत्री, आमचे आमदार, आमचे खासदार तिथं पाठवले. हे शेती माझ्या भोई समाजानं वापरता यायला पाहिजे होती, पण हे ठेकेदाराच्या घशात घातली, कारण कमिशन भेटलं. आणि एका कमिशनावर लाखो भोई समाजाच्या पुऱ्या आयुष्याचा चुराडा चुराडा करून टाकला. आणि म्हणूनच आम्ही म्हणतोय का त्याचं एक धोरण आखलं पाहिजे.
खरा खुरा मच्छीमार हा जगला पाहिजे. ज्याचं आयुष्य आणि परंपरा त्याच्यावर गेली, त्याच्यापासून तुम्ही ते हिसकून घेतलं. जसं आदिवासीपासून वन हिसकून घेतले, मेंढपाळापासून वन हिसकून घेतले, दुधा दूध उत्पादक शेतकऱ्यापासून दुधाचा सगळा सत्यानाश केला. आणि आम्ही पाहतोय करप्ट दूध बाजारात आलं. म्हैस जेवढी दूध देत नाही त्याच्यापेक्षा जास्त आम्ही पाहतो भेसळयुक्त दूध यायला लागलं. जिथं नाही तिथं मरण्याची व्यवस्था निर्माण केली. भीती उद्याची आहे. आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळा आता कंपनीकडे जाईल, आरोग्य व्यवस्था कंपनीकडे जाईल, शेती सुद्धा तेच हाल होणार आहे. याला कंटाळून शेती विकली पाहिजे आणि पुन्हा धरणावर जसा ठेकेदार आला तसा शेतीवरही ठेकेदार आला पाहिजे, असे षडयंत्र आहे आणि त्याच्यासाठी हे पदयात्रा आहे. तू बोल.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.